बातमी मुंबईकरांच्या कामाची आहे. मुंबईकरांचा प्रवास आजपासून आणखी वेगवान होणार आहे, कारण मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास केवळ 12 मिनिटांचा होणार आहे. सी लिंक आणि कोस्टल रोडला जोडणाऱ्या पुलाचं काम काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि त्यानंतर आजपासून पूल खुला झालेला आहे. तर मुंबईकरांच्या साठी ही अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच आनंदाची बातमी. मुंबईकरांचा प्रवास आजपासून आणखी वेगवान होणार आहे. त्याचं कारण आहे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा प्रवास आता केवळ 12 मिनिटांमध्ये शक्य होणार आहे.
कोस्टल रोडच्या मरीन ड्राईव्ह येथील प्रवेशद्वारातून आपण रियालिटी चेकला सुरुवात केली होती. सुरुवातीला कोस्टल रोड आणि त्यानंतर वांद्रे वरळी सी लिंक करत आपण वांद्र्यात दाखल झालेलो आहोत आणि या प्रवासाला अवघे 12 मिनिटं लागली. ज्या प्रवासाला सुरुवातीला तासभर लागायचा तो प्रवास आता अवघ्या काही मिनिटात पूर्ण झालेला आहे. आपल्या रियालिटी चेकमध्ये आपण वेग मर्यादांचं देखील पालन केलेलं आहे. कोस्टल रोडच्या ज्या टनल आहेत त्यामध्ये केवळ 60 किलोमीटर प्रति तास एवढी वेग मर्यादा आहे आणि या वेग मर्यादेचं पालन करून देखील आपण अवघ्या काही मिनिटांत थेट दक्षिण मुंबईतून वांद्र्यात दाखल झालेलो आहोत. कोस्टल रोडची उत्तर मार्गिका आता वाहतुकीसाठी पूर्णपणे खुली झालेली आहे, तर दक्षिण मार्गिका ही वर्षा अखेरीपर्यंत खुली होईल. मुंबईकर या प्रकल्पासाठी कित्येक वर्ष वाट बघत होते आणि हळूहळू हा प्रकल्प त्याच्या पूर्णत्वाकडे येतोय. त्यामुळे मुंबईकरांचं वेगवान प्रवासाचं स्वप्न हळूहळू पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश नेरुरकरसह सचिन गाड, saam TV, Mumbai.